नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सकाळी जे ग्रुपवर सुचवलं का तणनाशक फवारताना घ्यावायची काळजी आणि कोणते आपण तणनाशक वापरले पाहिजे, तर त्याबद्दल मी माझ्या मळ्यात घेतलेल्या स्वतः ट्रायल त्याचं एक व्हिडिओ देतो आहे. ड्युरेक्स म्हणजेच ड्युरॉन ऐंशी टक्के डब्ल्यू पी आणि त्याबरोबर पार्नेक्स आदामाचे हे जे herbicide तणनाशक आहे, पार्नेक्स म्हणजे पॅराक्वाट डायक्लोराईड चोवीस टक्के एस एल, म्हणजेच आपण जे ग्रामोझोन वापरतो या दोन्हीचं मिक्सिंग कॉम्बिनेशन दिलेलं आहे. तर या ठिकाणी सर्व प्रकारचे तण याच्यामध्ये दोन दिवसात पूर्ण जळाले. त्यामध्ये शिपी आहे आपण शेतकरी भाषेत म्हणतो, त्यानंतर घोळ आहे, त्यानंतर माठ आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी हा देखील हा माठ आहे, त्यानंतर हा केन आहे, हा जो आहे हा केन आहे. तर सगळ्या प्रकारचे तण एक चांगल्या प्रकारे कव्हरेज घेऊन स्प्रे केला तर खूप सुंदर कंट्रोल मला या ठिकाणी जाणवलं आहे. आणि याचे तुलनात्मक मी आधीचे जे herbicide वापरत होतो त्याचे तुलनात्मक मी एक याच व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. या ठिकाणी जी ही लाईन सोडली ती मी आता ही दाखवतो, ही अजून थोडी हिरवी, म्हणजे हिच्यामध्ये आपल्याला गवत हिरवं दिसतंय अजून. तर ही तुलनात्मक आपण जे रेग्युलर तणनाशक वापरतोय तर ती वापरलं होतं आणि इथे या तुलनात्मक ट्रायल बघितले आपण तर असे रिझल्ट आले. सर्वच तण एक जळताना दिसतंय, अजून पूर्ण बागेत बघू शकतो. ज्याला कव्हरेज नाही झालं ते गवत बाकी तसंच आहे. कव्हरेज महत्त्वाचं आहे. धन्यवाद.